नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं T V six Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान अंतर्गत अमरावती महानगरपालिकेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तुमची नगरपालिका कोणती, महानगरपालिका कोणती, कमेंट करून नक्की सांगा. त्याची जर अशी जाहिरात आली की लगेच तुम्हाला कळविण्यात येईल. पंधराव्या वित्त आयोगामार्फत ही पदे भरली जातात. शहरी आरोग्य अभियानामध्ये ही पदे भरली जात आहे. तर बघूया याची संपूर्ण माहिती. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, पंधराव्या वित्त आयोगाअंतर्गत कंत्राटी पद्धतीने ही पदे भरती होणार आहे मित्रांनो. तर ही कॉन्ट्रॅक्ट बेसवर भरती होणार आहे. दिनांक तीन अकरा दोन हजार चोवीसची जाहिरात रद्द करून सुधारित जाहिरात यांनी प्रसिद्ध केलेली आहे. तर आता कोणकोणत्या जागा आहे तर बघूया सविस्तर माहिती. तर राष्ट्रीय आरोग्य अभियान अमरावती अंतर्गत अमरावती महानगरपालिका अंतर्गत कंत्राटी पदे पदभरतीद्वारे भरायची आहे. याकरिता इच्छुक उमेदवारांनी सोबत जोडलेल्या अर्ज नमुन्यावर आवश्यक शैक्षणिक कागदपत्रांसह कार्यालयीन वेळेस अर्ज सादर करायचा आहे. तर जे आपलं पहिलं पद आहे हे स्टाफ नर्सचं आहे, हे कंत्राटी पद्धतीने भरलं जाणार आहे. तर याच्यासाठी एकूण बावीस जागा आहे आणि याची नियुक्तीचे ठिकाण आहे अमरावती महानगरपालिका. आणि याच्यासाठी जी वयोमर्यादा आहे ती खुल्या वर्गासाठी अडतीस वर्षाची आहे आणि राखीव वर्गासाठी त्रेचाळीस वर्षाची आहे. आणि जर तुम्ही कर्मचारी असाल तर पाच वर्ष तुम्हाला शिथिल करण्यात येणार आहे. आणि याची शैक्षणिक पात्रता जर म्हणाल तर जी एन एम किंवा B S C nursing with व्हॅलिडेशनसाठी आपल्याला बी एस सी नर्सिंग झालेलं पाहिजे आणि आपल्या कॅटेगरीनुसार आपण जागा बघू शकता. आणि याचं जर मानधन म्हणसाल तर वीस हजार रुपये प्रति महिना आपल्याला देण्यात येणार आहे. जे आपलं दुसरं पद आहे ते एम पी डब्ल्यूचं आहे पुरुषांसाठी, इथे पण बावीस जागा आहे आणि अमरावती महानगरपालिकेच्या या ठिकाणी जागा भरण्यात येणार आहे. आणि खुल्या वर्गासाठी अडतीस वर्ष आणि राखीव वर्गासाठी त्रेचाळीस वर्षासाठी सूट देण्यात आलेली आहे. त्यानंतर यासाठी शैक्षणिक पात्रता बारावी पास इन सायन्समधून झालेलं पाहिजे. त्यानंतर पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग कोर्स झालेला पाहिजे. यानंतर आपल्या कॅटेगरीनुसार जागा बघू शकता. आणि याचं जर पेमेंट म्हणाल तर अठरा हजार रुपये प्रति महिना आपल्याला देण्यात येणार आहे. आणि याची एकूण पदे चौवेचाळीस पदे भरण्यात येणार आहे. तर अर्ज सादर करण्याची पद्धत कशी आहे ते बघूया. तर सगळ्यात पहिले जाहिरात ऑनलाईन व वृत्तपत्रातून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानंतर अमरावतीची website W W W dot Amravati corporation dot in वर जाहिरात प्रसिद्ध उपलब्ध आहे. मित्रांनो, त्यांच्या वेबसाईटवर ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि वेबसाईटवर उपलब्ध असलेली पदनिहाय गुगल शीट भरणे उमेदवाराला बंधनकारक आहे. गुगल शीटमधून चूक आढळल्यास याचा सर्वस्व जबाबदार उमेदवाराचा राहील. तर प्रत्यक्ष अर्जाची प्रत कार्यालयातून आणून द्यावी. यानंतर यासाठी अर्ज पाठवायचा कुठं आपल्याला, तर अमरावती महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभाग, पंजाब नॅशनल बँकेचा वरचा माला, राजकमल चौक, अमरावती इथे तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. म्हणजे मित्रांनो, ही ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. त्यानंतर आता शैक्षणिक पात्रता काय काय लागणार आहे आणि त्याच्यासाठी कागदपत्रे कोणते लागणार आहे ते बघूया. तर सगळ्यात पहिले जे आपल्याला लागणार आहे ते शैक्षणिक अर्हतेबाबतचं प्रमाणपत्र, एम पी डब्ल्यू स्टाफ नर्सच्या अंतिम गुणांची गुणपत्रिका आपल्याला लागणार आहे. त्यानंतर शाळा सोडण्याचा जन्मतारखेचा दाखला लागणार आहे. त्यानंतर प्रमाणित केलेले अनुभव प्रमाणपत्र प्रमाणित केलेले अनुभव प्रमाणपत्रही लागणार आहे. त्यानंतर व्हॅलिड रिन्युअल आणि रजिस्ट्रेशनसुद्धा लागणार आहे. त्यानंतर पासपोर्ट आकाराचा फोटो, नंतर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, यानंतर नावात बदल असल्याचे गॅरेज जोडणे, यानंतर राखीव उमेदवारांचे caste certificate, caste validity certificate हे पण जोडणे महत्त्वाचे. त्यानंतर ई डब्ल्यू एसचे पद असल्यास ई डब्ल्यू एसचे प्रमाणपत्र अर्ज करण्याच्या तारखेपासून एका वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. मित्रांनो, सर्व शैक्षणिक कागदपत्रे सेल्फ अटेस्टेशन केलेली असावी. त्यानंतर त्यांच्या अटी व शर्ती काय ते बघूया. तर मित्रांनो, ही जी पदे भरली जाणारी राज्य शासनाची नसून निव्वळ कंत्राटी स्वरूपाची पदे आहेत. यानंतर सदर पदावर कायम पदाचा हक्क आपला राहणार नाही. तसेच अर्जदाराला शासनाची नियमित सेवेत सामावून घेणे किंवा शासनामार्फत सेवा संरक्षण किंवा त्यासंबंधी दावा करण्याचा कोणताही अधिकार राहणार नाही. अर्जदार हा संबंधित पदासाठी शारीरिक व मानसिकदृष्ट्या सक्षम असला पाहिजे. अर्जदाराविरोधात कोणतेही फौजदारी गुन्हा नसला पाहिजे. त्यानंतर उमेदवारांची चुकीची माहिती दिल्यास अथवा अपात्र आढळल्यास कोणतेही कारण न देता त्याची डायरेक्ट नियुक्ती रद्द करण्यात येईल व त्याच्यावर प्रशासकीय कारवाई करण्यात येणार आहे. यानंतर उपरोक्त कंत्राटी पदाकरिता दरमहा एकत्रित मानधन देण्यात येणार आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला दरमहा ते पेमेंट देणार आहे. त्यानंतर सदर रिक्त पदांच्या संख्येत ठिकाण व मानधनात बदल होऊ शकतो. याबाबतचे सर्व अधिकार आयुक्तांनी तथा अध्यक्ष महानगरपालिका अमरावती यांनी राखून ठेवले आहे. ऐनवेळी मार्गदर्शन सूचनानुसार पदसंख्येत बदल झाल्यास त्याबाबतचे उमेदवारांना आक्षेप घेता येणार नाही. एकापेक्षा अधिक पदांसाठी अर्ज करायचा असल्यास उमेदवारांनी प्रत्येक पदाकरिता स्वतंत्र अर्ज सादर करायचा आहे. जाहिरात प्रसिद्धीच्या दिवशी सदर पदासाठी कमाल वयोमर्यादा खुल्या वर्गासाठी अडतीस वर्ष आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत राहील. यानंतर निवडणूक प्रक्रियेतील पात्र किंवा अपात्र उमेदवारांची यादी, भरती प्रक्रियेची माहिती अमरावती महानगरपालिकेच्या त्यांच्या वेबसाईटवर म्हणजेच W W W dot Amravati corporation dot in वर प्रसिद्ध करण्यात येईल. याबाबतची कुठलीही स्वतंत्र पत्रव्यवहार उमेदवारांसोबत केला जाणार नाही. संबंधित पदाकरिता नोंदणीनंतर पात्र अपात्र यादी प्रसिद्ध दिनांकास कार्यालयात सूचना फलकावर प्रसिद्ध करण्यात येईल. यानंतर अर्जदाराला सोयीनुसार ठिकाण बदलून मिळ मिळण्याची मागणी करता येणार नाही. म्हणजे मित्रांनो, ही जी पद भरती होणार ही अमरावती महानगरपालिकेसाठीच होणार आहे. यामध्ये तुमची कोणत्याही प्रकारची बदली होणार नाही. यानंतर उमेदवारास एकापेक्षा जास्त पदाकरिता अर्ज सादर करायचे असल्यास प्रत्येक पदाकरिता स्वतंत्र अर्ज करणे गरजेचे आहे. उच्च शैक्षणिक अर्हताधारक व अनुभव असलेल्या उमेदवारास प्राधान्य देण्यात येणार आहे. वरील सर्व मुद्दे अत्यंत कंत्राटी स्वरूपाची व एकत्रित मानधनाचे आहे. पुढील पुनर्नियुक्ती अकरा महिने एकोणतीस दिवसाच्या कालावधीकरिता आपल्या कामगिरी मूल्यांकनावर आधारित असेल. शासनाने सदर पदे नामंजूर केल्यास कोणतीही पुनर्सूचना न देता उमेदवारांची सेवा संपुष्टात येईल.
म्हणजे मित्रांनो, तुमची जी नियुक्ती होणार आहे ही कंत्राटी पद्धतीने होणार आहे आणि याच्यासाठी अकरा महिने एकोणतीस दिवसासाठीच तुम्हाला तिथे घेणार आहे. आणि जर तुमचे त्यांना काम पडलं नाही तर कोणतीही पूर्वसूचना न देता ते तुम्हाला काढू शकतात. पदासमोर नमूद मानधन हे एकत्रित मानधन असून त्या व्यतिरिक्त इतर कोणतेही भत्ते देता येणार नाही, अशी ही त्यांनी सूचना दिलेली आहे आणि त्यांच्या अटी आहे. मित्रांनो, इथे आपण बघू शकता. आता निवड प्रक्रिया कशी होणार आहे ते बघूया. तर पात्र उमेदवारांमधून निवड प्रक्रिया खालीलप्रमाणे राबवण्यात येणार आहे. तर राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई यांच्या पदभरतीबाबत प्राप्त ईमेलद्वारे नियमित मार्गदर्शन सूचनेनुसार गुणांकन पद्धती कशी ती बघूया. मेरिट लिस्टनुसार आपलं हे पद भरले जाणार आहे. त्यानंतर उपरोक्त थेट मुलाखतीतील पदांव्यतिरिक्त इतर सर्व पदांकरिता गुणांकन पद्धतीनुसार निवड प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. तर आता त्यांची किती मार्काचा पेपर असणार आहे, काय काय तुम्हाला याच्यात ते बघूया. तर विवरण प पहिले बघूया. तर पदासाठी आवश्यक क्वालिफिकेशन एक्झाममधील गुण, त्यानंतर तपशील, मिळालेल्या एकूण गुणांच्या टक्केवारी पन्नास प्रमाणे प्रपोर्शन काढावे, अधिकतम गुण पन्नास. तर असा शंभर मार्काचा पेपर होणार आहे. आणि ही सर्व माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर मित्रांनो नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.